नमस्कार, मी भाग्यश्री. तर आज आपण अगदी साधी सोपी आणि मस्त अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे Vegetable Chilli Stick. अतिशय साधी सोपी अशी रेसिपी आहे. तर चला तर बघूया कशी बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे आठ दहा लसणाच्या पाकळ्या किसलेल्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा किसलेला, एक मोठा कांदा कापलेला, चार कांद्याच्या पाती कापलेल्या, एक मोठं गाजर किसलेलं, हाफ कप कोबी किसलेला, एक मोठं बटाट घेतलं. ह्यातलं बटाट थोडंसंच लागणार आहे. स सर्वप्रथम एका बाउलमध्ये आपल्याला कोबी घ्यायचा आहे. कोबी हाफ कप घेतला होता, त्यातला आपल्याला फक्त एक चमचा बाजूला ठेवायचा आहे, बाकी सगळा कोबी घ्यायचा आहे. त्यानंतर गाजर देखील घ्यायचा आहे. गाजरमध्ये मी अगदी एक चमचा होईल एवढा बाजूला काढणार आहे, बाकी सगळा गाजर घेणार आहे. त्यानंतर मूठभर कांदा घालणार आहे. या कांद्यामध्ये मी कांद्याच्या पातीचा वरचा जो कांदा असतो तो देखील घातला आहे. त्यानंतर यामध्ये मी अगदी थोडंसं मीठ घालणार आहे. हे सगळं हाताने मिक्स करून घेणार आहे आणि त्याला पाणी सुटण्यासाठी दहा मिनटं झाकण देऊन बाजूला ठेवणार आहे. हे बघा, आता यातलं पाणी सुटलेलं आहे, ते आपल्याला काढायचं आहे. त्याआधी दोन हिरव्या मिरच्या मी कापून घेतल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. आता यातलं आपण पाणी काढून घेऊया. हे पाणी फेकू न देता ते बाजूला एका बाउलमध्ये काढून घेऊ, ते आपल्याला नंतर लागणार आहे. आता यातलं सगळं पाणी काढून झालेलं आहे. आता एक मी मोठं बटाट उकडलेलं होतं, त्यातलं अगदी पाव बटाट मी आत घालणार आहे, मॅश करून घालणार आहे. बटाट एवढ्या करता की बॉन्डिंगसाठी आणि याशिवाय आपल्या स्टिक्स ज्या आहेत सॉफ्ट होण्यासाठी म्हणून बटाट वापरणार आहोत. बटाट घातलेलं आहे यामध्ये. त्यानंतर एक टीस्पून किसलेलं आलं, एक टीस्पून किसलेला लसूण. आपण शेजवान फ्राईड राईस किंवा नूडल्स बनवतो यासाठी जो जो मसाला असतो तो मसाला मी एक टीस्पून ह्यात घालणार आहे. रेडीमेड मसाला चिंग्सचा वगैरे मिळतो, तो मसाला वापरला आहे इथे मी. त्यानंतर यामध्ये तीन टीस्पून मैदा आणि तीन टीस्पून कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. आणि आता यात पाणी न घालता आपल्याला बटाट्याचं जे पाणी सुटलेलं असेल त्याच्या साहाय्याने आपल्याला ह्याचा एक गोळा तयार करायचा आहे पिठाचा. पाणी अजिबात घ्यायचा नाही, कोरडाच बनवायचा आहे आणि व्यवस्थित होतो तो गोळा, काही गरज लागत देखील नाही पाण्याची.
गोळा बनवून झाल्यानंतर एका डिशमध्ये मी थोडासा मैदा घेतला आहे आणि वुडन स्टिक घेतलेले आहेत. आता या स्टिकला आपल्याला जे आपण मिश्रण बनवलेलं आहे, पिठाचा गोळा बनवलेला आहे तो लावायचा आहे. तेलाचा वगैरे कसला हात लागा लावायची गरज लागत नाही. हे बघा, सहज लागतो, फक्त पाणी सुटत जातं थोडं थोडं, त्यासाठी आपल्याला हाताला थोडासा मैदा लावायचा आहे. हे बघा, अगदी थोडंसं हाताला मैदा घ्यायचा आणि ह्या स्टिकला आपण हे जे व्हेजिटेबल गोळा तयार केलेला आहे तो लावायचा आहे, पूर्णपणे चिटकवायचा आहे. अशा प्रकारे एक एक करून सगळ्या स्टिकला मी हे लावून घेणार आहे. तर अशा प्रकारे या स्टिक इथे लावून तयार आहेत. एकीकडे मी पॅनमध्ये, पसरट पॅनमध्ये तेल गरम करत ठेवले. तेल छान गरम झालं की मध्यम आचेवर आपल्याला या स्टिक छानपैकी गोल्डन ब्राऊन फ्राय करून घ्यायच्या आहेत. अगदी अलगद आणि हलक्या हाताने आपल्याला फ्राय करायच्या आहेत. स्टिक या फ्राय करून झालेल्या आहेत. आता त्या पॅनमधलं जे तेल आहे ते मी पूर्ण काढून घेतलं आणि फक्त दोन टेबलस्पून तेल ह्यामध्ये ठेवायचं आहे. यामध्ये एक टीस्पून परत किसलेलं आलं, एक टीस्पून किसलेला लसूण घालायचा आहे. छानपैकी गोल्डन कलर थोडासा येऊ द्यायचा आहे त्याला, फ्लेवर देखील छानपैकी तेलात उतरेल त्यामुळे. आता यामध्ये मी एक टेबलस्पून कांदा कापलेला घालणार आहे. या कांद्यातच स्प्रिंग ओनियन म्हणजे आपल्या कांद्याच्या पातीचा कांदा देखील आहे. त्यानंतर एक टेबलस्पून किसलेला कोबी आहे, एक टेबलस्पून किसलेला गाजर आहे, तो देखील यात घालायचा आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया. आता यामध्ये पुन्हा आपला जो चायनीजचा मसाला असतो, नूडल्स किंवा राईससाठी वापरतो, तो एक टीस्पून वापरायचा आहे. त्यानंतर एक teaspoon green chilli sauce, half teaspoon soya sauce, एक टेबलस्पून शेजवान चटणी आणि एक टेबलस्पून टोमॅटो सॉस. आता हे सगळं छानपैकी मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण ज्या स्टिक बनवताना जो मैदा वापरला होता त्यातला मी एक चमचा मैदा यामध्ये घालणार आहे.
आणि भाज्या आपण ज्या भाज्यांचं जे पाणी काढलं होतं ते पाणी देखील ह्यात घालणार आहे. आपल्याला आणखीन थोडंसं पाणी लागणार आहे. सुरुवातीला पण हे पाणी घालून हे सॉस वगैरे छानपैकी शिजवून घेऊ. एक साधारण अर्धा मिनिट आपल्याला हे शिजवायचं आहे. त्यानंतर हे बघा, मी आणखीन थोडंसं पाणी घातलं होतं, साधारण दोन ते तीन टेबलस्पून पाणी घालून शिजलं थोडंसं, थोडंसं थोडंसं थिक सॉससारखं तयार झालं. त्यानंतर ह्या ज्या आपल्या स्टिक आहेत त्या स्टिक यामध्ये घालायच्या आहेत. पूर्णपणे सॉसमध्ये या मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि मिक्स करून झाल्यावर झाकण देऊन दोन मिनटं फक्त आपल्याला मंद आचेवरती असंच ठेवायचं आहे गॅसवर. तर अशा प्रकारे आपली साधी सोपी आणि मस्त अशी veg chilli stickची रेसिपी तयार आहे. आहे की नाही एकदम साधी सोपी आणि मस्त? तर कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.